नमस्कार मित्रांनो, मी आज तुम्हाला मस्त अशी methichi bhaji बनवून दाखवणार आहे. त्यासाठी मी मेथीची एक जुडी आणली होती आणि हे मी हाताने खोडून घेतलेले आहे. म्हणजे भाजी साफ करताना मी हातानेच बनव केलेली आहे, अशी साफ खोडून केलेली आहे. काय की चिरून केलेल्या भाजीपेक्षा हाताने खोडून केलेल्या भाजीला चव छान लागते. तरी मस्त अशी भाजी मी धुवून घेतलेली आहे साफ करून. तर आता मी तुम्हाला ही बनवून दाखवते. त्यासाठी मी तव्यामध्येच ही भाजी करून घेणार आहे. हे ही भाजी बनवण्यासाठी आपल्याला लसूण आणि मिरची लागणार आहे. तर हा लसूण मी असा कट करून थोडासा ठेचून घेतलेला आहे आणि या मी दोन मिरच्या घेतलेल्या आहेत. तर चला आता मी तुम्हाला मस्त अशी भाजी करून दाखवते. त्यासाठी तव्यामध्ये एक चमचा तेल टाकून घेत आहे. आपलं तेल गरम झालेलेच आहे कारण तवा गरम होता. आता याच्यामध्ये मी लसूण आणि मिरची टाकून घेते. मस्त अशी लसूण आणि मिरची भाजू द्यायची. मस्त लसूण आणि मिरची आपली आता भाजलेली आहे, तुम्ही पाहू शकता. लसणाचा रंगही चेंज झालेला आहे आणि मिरचीचा. तर आता आपण याच्यामध्ये भाजी टाकून घेऊया. भाजी चिरून घेण्यापेक्षा एकदा तुम्ही हाताने अशी तोडून किंवा काही जण खोडून म्हणतात, अशी खोडून भाजी करून बघा, त्या भाजीला चव खूप छान लागते. आता आपण याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकून घेणार आहे. मिक्स करून घेऊया अशी मस्त. एकदम साधी सोप्या पद्धतीने ही भाजी बनवणार आहे मी. आणि अशी भाजी बनवून बघा, या भाजीला चव छान लागते. काही जण ही भाजीमध्ये कांदा टाकतात पण मी टाकत नाही, मला ही अशीच आवडते. मस्त लसूण आणि मिरचीच्या फोडणी देऊन बनवलेली.
आता भाजीला आपल्या पाणी सुटत आहे, दिसत आहे तुम्हाला. त्याच्यावरती आता मी गॅस कमी करून झाकण मारून घेते. आता गॅस कमी केलेला आहे आणि झाकण ठेवून आपण भाजी भाजीची वाफ काढून घेऊया. चला मित्रांनो, आपण बघूया आपली भाजी कशी झाली. हे पहा, मस्त अशी भाजीला वाफ आलेली आहे. भाजी अर्धी शिजलेलीच आहे. भाजी पूर्ण पण शिजवून नाही घ्यायची, थोडीशी अशी कच्चीच ठेवायची, एवढी नाही. आता मी याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट टाकून घेणार आहे. भाजीमध्ये शेंगदाण्याचं कूट टाकल्यावरती भाजी खूप छान लागते. हे पहा, मस्त असा शेंगदाण्याचा कूट भाजीमध्ये घालून घ्यायचा. हे कूट टाकून केलेली भाजी छान लागते. मस्त असं ते सगळीकडे भाजीमध्ये एकसारखं असं टाकून घ्यायचं. आता आमच्याकडे तर कूटच टाकतात, जर का तुमच्याकडे वेगळ्या पद्धतीनं बनवत असतील तर तेही मला तुम्ही कमेंट करून सांगा, मी तशीही तुम्हाला बनवून दाखवेल. आता मस्त अशी आता वाफ काढून घेऊया. चला तर मित्रांनो, आपण बघूया भाजी झाली का. हे पहा, मस्त अशी भाजी शिजलेली आहे आणि त्याच्यावरती आपण जे शेंगदाण्याचं कूट टाकलं होतं तेही मस्त आता शिजलेलं आहे, पाहू शकता. आणि भाजी मस्त अशी एकजीव झालेली आहे, कूट आणि भाजी. हे पहा, मस्त अशी आपली methichi bhaji तयार झालेली आहे. हे पहा मित्रांनो, आपली मस्त अशी methichi bhaji तयार झालेली आहे. ही भाजी तुम्ही जेवताना तोंडी लावू शकता, तसेच ही भाजी चपाती आणि भाकरीबरोबर अशी सुद्धा खाऊ शकता, खूप छान लागते. अशा प्रकारे तुम्ही एकदा भाजी करून बघा आणि आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.